नमस्कार, मी श्रुतिका श्रुतीज कॉर्नरमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत गणपती बाप्पांना नैवेद्य काय देऊ शकतो त्याबद्दल माहिती. आरती झाली ना की गणपती बाप्पांना आपण प्रसाद दाखवतो, तर त्याच नैवेद्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर जे पूर्ण ताट भरून जे नैवेद्य आपण गणपती बाप्पांना दाखवतो त्याला नैवेद्य म्हणतात आणि जे एकच वाटीमध्ये दाखवतात त्याला खिरापत म्हणतात. तर त्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. तर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर तुम्ही श्रुतीज कॉर्नरला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. तर गणपती बाप्पांना काय आवडतं? गणपती बाप्पांना आवडतो गूळ आणि खोबरं. तर तुम्ही फक्त गूळ खोबरं गणपती बाप्पांना दिलं ना तरीही गणपती बाप्पांना खूप आणि खूप प्रिय असतं. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना देऊ शकता उकडीचे मोदक. उकडीचे मोदक गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असतात. त्यामध्ये ओल्या खोबऱ्याचं आणि नारळाचं सारण छान भरायचं आणि मस्त असे वाफवलेले केशर घासलेले उकडीचे मोदक तुम्ही गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून अर्पण करू शकतात. तर ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. लिंकमध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, नक्की बघा. त्यानंतर तुम्ही देऊ शकतात गणपती बाप्पांना दुसरा प्रकार म्हणजे तळणीचे मोदक. तर त्यामध्ये सारण तुम्ही ओल्या खोबऱ्याचं किंवा गुळाचंही देऊ शकतात. जर तुम्हाला ओल्या खोबऱ्याचं आणि गुळाचं द्यायचं नसेल तर सुक्या खोबऱ्याचं दिलं तरीही चालतं. सुकं खोबरं छान मस्त थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं, त्यामध्ये गूळ मिक्स करायचं आणि ते सारण या तळणीच्या मोदकामध्ये दिलं ना, गव्हाच्या पिठाचे हे मोदक करायचे, खूप सुंदर होतात. ती रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, नक्की बघा. नंतर तिसरा प्रकार आहे, तिसरा प्रकार म्हणजे हरभरा डाळीचे मस्त एकदम बाजारात मिळतात तसेच मोतीचूरचे लाडू. तर तुम्ही हे लाडू न बनवता आता गणपती बसलेले आहेत म्हणून मोदकांच्या साच्यामध्ये हे सारण भरायचं आणि छान मस्त मोदकांसारखे मोदक बनवायचे. तर ती रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. त्यानंतर आता हे झाले थोडेसे किचकट प्रकार, पण जर तुम्हाला वेळ नसेल आणि घाईघाईत करायचं असेल तर तुम्ही सुकं खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी खडी साखर किंवा पिठी साखर टाकायची. त्यानंतर चारोळी वगैरे टाकली तरीही उत्तम, जर नसेल तर फक्त सुकं खोबरं आणि खडी साखर दिली तरीही तोही प्रसाद तुम्ही गणपती बाप्पांना देऊ शकतात.
त्यानंतर आणखी एक प्रकार म्हणजे तुम्ही फळं देऊ शकतात. गणपती बाप्पांना केळी आणि डाळिंब अतिशय प्रिय आहे. तुम्ही केळी आणि डाळिंबाचा प्रसाद ठेवला तरीही खूप छान. म्हणजे गणपती बाप्पांचं ना असं फक्त अमुकच नाही की त्यांना अमुकच प्रसाद लागतो का टमुकच लागतो, आणि असंही नाही की त्यांना गोडच प्रसाद लागतो, त्यांना तिखटही दिलं तरी चालतं. जे तुम्ही रोजच्या जेवणामध्ये बनवतात तो प्रसाद गणपती बाप्पांना दिला तरीही गणपती बाप्पा फक्त आणि फक्त भक्तीचे भुकेले आहेत. त्यांना तुम्ही काहीही अर्पण करा ते स्वीकारतातच. तर अशा प्रकारे त्यानंतर तुम्ही पंचखाद्यांचा प्रसाद देऊ शकता. पंचखाद्यांमध्ये सुकं खोबरं, त्यानंतर खसखस, खारीक, खजूर, खडीसाखर, त्यानंतर काजू बदाम असले तर काजू बदाम ते टाकू शकतात. तर असा हा पंचखाद्यांचा प्रसादसुद्धा देऊ शकता. त्यानंतर सगळ्यात सोपी म्हणजे तुम्ही रव्याचा शिराही दाखवू शकता, तो तर प्रसाद म्हणून उत्तमच आहे. त्यानंतर मुगाचा शिराही देऊ शकतात. मुगाचा शिरा तर अतिशय सुंदर लागतो. तुम्ही जर बुलढाणा जिल्ह्यातले असेल ना तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये मिरच्यांची भाजी खूप प्रसिद्ध आहे. तर जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा घरोघरी गणपती बसायचे. आता फक्त मंडळाचेच मोजके काय ते गणपती असतात, घर घरी वगैरे खूप कमी असतात. तर आम्ही छोटे असताना घरोघरी असायचे, त्यामुळे प्रत्येक दिवस प्रत्येकाचा ठरलेला असायचा आणि प्रत्येकाच्या घरी प्रसाद म्हणून मिरच्यांचीच भाजी असायची. इतकी छान लागते ना की नाव काढताबरोबर तोंडाला माझ्या तर पाणी सुटलं. खूप सुंदर लागते, एकदा नक्की करून बघा, खूप सुरेख लागतंय, म्हणजे तोंडाला एकदम चवच येते ती भाजी खाऊन. त्या त्यासोबत मस्त असा मुळा आणि ओला कांदा, परत लोणचं तोंडी लावायला, त्यानंतर मस्त गरमागरम भाकरी चुरून खायची, एक नंबर लागते. ती रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यानंतर तुम्ही गव्हाच्या पिठाचे जे मोदक असतात, जसे की आपण चुरम्याचे मोदक म्हणतो, चुरमा तुम्हाला माहितीच असेल की पोळ्या वगैरे चपात्या बनवून घ्यायच्या, नंतर त्या मिक्सरला बारीक करून त्यामध्ये गूळ, तूप, त्यानंतर वेलची पूड टाकायची आणि छान मस्त त्याचे ब मोदकांच्या आकाराचे बनवा किंवा लाडूच्या आकाराचे, तसेही प्रसाद बाप्पांना तुम्ही जर दाखवला तर खूपच छान. तर असे काही प्रकार तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा सगळ्यांना खूप खूप आशीर्वाद देव, सगळ्यांना तंदुरुस्त आणि हॅपी आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करो. गणपती बाप्पा मोरया. चला मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.